बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एनडीएने बहुमताचा आकडा पार केल्याने मोहोळ तालुक्यातील व शहरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी मोहोळ नगर परिषद समोर फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू भरवत आनंद उत्सव साजरा केला आहे. यावेळी भाजपचे नेते अजिंक्य राणा पाटील यांनी बिहारमधील जनतेचे धन्यवाद दिले व पंतप्रधान मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलंय. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः मी बिहारमध्ये जे विधानसभेचे निवडणूक झाले त्याबद्दल मी प्रथमतः बिहारचे सर्व बांधवांना मी मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की देशाचे नेते, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहारमध्ये निवडणूक झाली आणि निवडणूक होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी बहुमत मिळालं आणि बहुमत मिळत असताना नेतृत्व मान्य केलं. आज संबंध हिंदुस्थानामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं नेतृत्व प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे, कारण देशहित हे जोपासणारं नेतृत्व आहे, प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणारं नेतृत्व आहे. म्हणून करता आज खऱ्या अर्थानं बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे यश मिळालं भारतीय जनता पक्षाला ते केवळ आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामुळं. आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी प्रचार प्रमुख होते, तिथं प्रचारामध्ये सामील होते तिथं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी त्या बिहारमध्ये आपले आमदार भाजप भाजपचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने सुद्धा नरेंद्र नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध बिहारमध्ये जो काय उत्साह आणि आज जे आमच्या महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हा उत्साह साजरा होतोय.
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.